नमस्कार, तुम्ही पाहताय U24 news Marathi. लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर, युवा आमदार क्षितिज ठाकूर व बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव अजीव पाटील यांच्या सूचना व मार्गदर्शनानुसार यंग स्टार ट्रस्ट विरारच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून रविवार दिनांक 17 मार्च रोजी जुने विवा कॉलेज येथे फक्त महिलांसाठी तालुकास्तरीय भव्य नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. एकेरी व समूह गट असे दोन गट असलेल्या या स्पर्धेमध्ये वसई विरार नालासोपारा परिसरातील तरुणी व महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. या स्पर्धेचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे सर्व स्पर्धकांनी या स्पर्धेचा मनमुराद आनंद लुटला आणि दुसरे वैशिष्ट्य म्हणजे विजेत्यांना प्रमाणपत्र व स्मृतिचिन्हासोबतच रोख रक्कम पारितोषिक देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर, वसई जनता बँकेचे अध्यक्ष महेश देसाई व वसई विरार महापालिकेचे माजी परिवहन सभापती कल्पक पाटील उपस्थित होते. या अनोख्या स्पर्धेचे व्यवस्थापन भूषण चुरी, सुरेखा कुरकुरे, स्वाती जोशी, रवी पिल्ले व मुग्धा लेले या कार्यकर्त्यांनी केले, तर मिलिंद पोंक्षे यांनी स्पर्धा व बक्षीस समारंभाचे सूत्रसंचलन केले. जवळजवळ 400 स्पर्धक असलेल्या या भव्य नृत्य स्पर्धेचे परीक्षण सुप्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक कुणाल सरकार यांनी केले.
माझं नाव रजनी तुषार गंधेरे. आज आम्हाला या ठिकाणी प्रथम पारितोषिक मिळालं आहे, त्यासाठी आम्ही खूप खूप आभारी आहोत. आणि आम्हाला ज्यांनी, जे आमचे गुरुवर्य आहेत अतुल सर, सुनील सर, यांनी आमच्याकडून खूप मेहनत करून घेतली आहे आणि त्या मेहनतीचा आज आमचं इथे चीज झालं आहे, त्यासाठी आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो आहे त्यांचे. आणि त्याचबरोबर आपले आमदार हितेंद्र ठाकूर यांनी आम्हाला इथे संधी मिळवून दिली आहे आणि आमच्या कलागुणांना वाव दिला आहे, त्यासाठी आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतोय. धन्यवाद.
भाईंदर. आमचा आजचा इथे महिला दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये आज आम्ही समूह नृत्य घेऊन या ठिकाणी आलो होतो आणि या ठिकाणी मला सांगायला आवडेल की यंग स्टार्स ट्रस्ट विरार यांच्यामार्फत आयोजित आमचे सगळ्यांचे आवडते लोकनेते आमदार हितेंद्रजी ठाकूर सर यांनी आमच्या महिलांसाठी हा जो इतका भव्य दिव्य असा स्टेज उपलब्ध करून दिला आणि अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने एकेरी आणि समूह स्पर्धा, नृत्य स्पर्धा या ठिकाणी महिलांसाठी आयोजित केलेल्या होत्या. आमचा शिवसंस्कृती प्रतिष्ठान भाईंदर समूह या ठिकाणी आलेला होता आणि समूहातर्फे आम्ही शिवपाळणा सादर केला.
नमस्कार, मी सौ अंजली सुनील कदम. आज अस्तित्व ग्रुप विरार आज इथे ज्या स्पर्धा झाल्या एकेरी आणि समूहनृत्याच्या, त्याच्यामध्ये आमच्या अस्तित्व ग्रुपने भाग घेतला होता. तर आम्ही गृहिणी आहोत. गृहिणी करून आम्ही म्हणजे काही महिला आपल्या घर सांभाळून सगळं आम्ही प्रॅक्टिस करत असतो. त्याच्यामध्ये आम्ही एक महिनाभर मेहनत घेतली होती तर आणि आम्ही सगळ्यांनी जो हे कष्ट करून म्हणजे घर सांभाळून जे आम्ही हे करतोय, आनंद लुटतोय त्याच्यामध्ये आम्ही खूप समाधानी आहोत. आणि यंगस्टार ट्रस्टने आम्हाला जी इथे श्री ठाकूर यांची आम्ही आभारी आहोत आणि श्री अजीव सर पाटील यांचे पण आम्ही खूप आभार मानते. धन्यवाद यंगस्टार ट्रस्टचे. मी मनापासून यंगस्टार ट्रस्टची आभारी आहे.
पहा यावेळी मीडियाशी बोलताना लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर काय म्हणाले.
आज साधारणतः 40 वर्ष यंगस्टर कार्यरत आहे. 40 वर्षापासून हळूहळू हळू वाढत, म्हणजे पहिला काही स्पोर्ट्सच्या activity, gymnasium, table tennis, carrom असे सगळ्या स्पर्धा घेतल्या. तर क्लब चालवला, व्यायामशाळा चालवली, म्हणजे आता काय बोलतात त्याला, हेल्थ क्लब असं चालू करून नंतर मग या कल्चरल ॲक्टिव्हिटी, कलाक्रीडा चालू केला, त्याच्यामध्ये यंगस्टर्स आहे. आणि 252 प्रकारच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी, म्हणजे सगळ्या लहान मुलांपासून ते सिनियर सिटीजनपर्यंत गृहिणींकरता या वेगवेगळ्या स्पर्धा घेतात. आणि मला एक माहिती आहे का स्पर्धा म्हटलं का तिकडे पक्ष नसतो. आमच्या कलाक्रीडामध्ये पण सर्व पक्षाचे मान्यवरांची मदत असते, त्याच्यामुळे कलाक्रीडा सक्सेस होतो. हा जो चाललाय कार्यक्रम हा 20 वर्षापेक्षा जास्त आणि 252 प्रकार म्हणतात कशाला. राजकारण करायचं का? राजकारण करू ना आम्ही. राजकारण त्याच्याकरता राजकारणाचं पक्षाचं नाव पाहिजे नाही, या मताचा मी आहे. त्यामुळे यंगस्टरच्या माध्यमातून होते, होत राहणार, आता पण आणि नंतर पण.
Bureau report, U24 news, Vasai Virar.